यंदा संघाचा शतकपूर्ती सोहळा 2 october म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी reshimbag मैदानावरती होणार आहे. त्यापूर्वी 27 सप्टेंबरला नागपुरात ऐतिहासिक pathasanchalan होणार आहे. kasturchand park, hockey maidan आणि yashwant stadium इथून वेगवेगळ्या स्वयंचालकांचं पथक हे वेरायटी चौकामध्ये एकत्रित येणार आहेत. आणि याच सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी rajat vashishth यांनी, पाहुयात.
राष्ट्रीय swayamsevak संघाच्या स्वयंसेवकांचे pathasanchalan nagpur सह देशभरात ठिकठिकाणी होत असतात. मात्र नागपुरात झालेला आजवरचा सर्वात मोठा pathasanchalan येणाऱ्या 27 september रोजी नागपुरात होणार आहे आणि त्यासाठी kasturchand park मैदानातून एक शाखा स्वयंसेवकांची निघणार आहे. दुसरी शाखा जी आहे ती अमरावती रोडच्या हॉकी मैदानातून निघणार आहे आणि तिसरी शाखा जी आहे ती यशवंत स्टेडियमच्या मधून निघणार आहे आणि तिन्ही शाखा ज्या आहेत त्या सीताबर्डी परिसरातल्या व्हेरायटी चौकावर एकत्रित येणार आहे आणि याच व्हेरायटी चौकावर तिन्ही pathasanchalan जे आहे ते एकत्रित येऊन पुढे एकत्रितरित्या तो pathasanchalan जाणार आहे. जी काही माहिती मिळत आहे, सरसंघचालक डॉक्टर mohan bhagwat या ऐतिहासिक पथसंचलनाचा अवलोकन जो आहे तो व्हेरायटी चौकावरच करणार आहे. खरं पाहिलं तर संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि यंदा vijaya dashami म्हणजेच 2 october रोजी संघाचा जो पारंपरिक विजयादशमीचा कार्यक्रम होतो तो reshimbag मैदानावर होणार आहे. मात्र 100 वर्षापूर्वी म्हणजेच 1925 मध्ये 27 सप्टेंबरच्या दिवशी संघाची स्थापना झाली होती. त्या वर्षी 27 सप्टेंबरला vijaya dashami होती आणि तारखेप्रमाणे संघाला 100 वर्ष जे आहेत ते 27 सप्टेंबरला पूर्ण होणार आहे आणि त्याच निमित्ताने संघाच्या स्वयंसेवकांचा शिस्तबद्ध आणि अनुशासनात्मक एक जो pathasanchalan असतो, ते ज्याच्यामध्ये घोष पथकही असतात, तो pathasanchalan जो आहे तो 27 september रोजी होणार आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह rajat vashishth, ABP Majha, Nagpur.